नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये अटींमध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. यामुळे अनेक पात्र लाडक्या बहिणी ह्या अपात्र होणार आहेत अशा प्रकारच्या बातम्या सध्या आपण मीडियाच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या व PM किसान व नमो शेतकरी योजनेमध्ये देखील पात्र असलेल्या बहिणींना हा प्रश्न पडलेला आहे की आम्हाला PM किसान योजनेचा पुढील येणारा 19वा हप्ता मिळेल का, त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील मिळेल का, अर्थात आम्हाला PM किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार का नाही. तर या प्रश्नासंदर्भात मित्रो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर लाडकी बहीण योजनेमधील ज्या महिला पात्र आहेत, ज्या बहिणी पात्र आहेत आणि त्याच बहिणी जर PM किसान व नमो शेतकरी योजनेमध्ये देखील पात्र असतील तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ मिळेल. त्याचबरोबर PM किसान व नमो शेतकरी योजनेचा देखील लाभ कन्फर्म मिळणार आहे. आता तो नेमका कशा पद्धतीने मिळणार आहे हे देखील समजून घ्या. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्याला दर महिन्याला 1500 रुपये आपल्या खात्यामध्ये DBT अंतर्गत जमा केले जातात. तर PM किसान योजनेअंतर्गत दर 4 महिन्यांनी 2-2 हजार रुपये म्हणजे वर्षाला 6,000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात. आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत देखील दर 4 महिन्यांनी 2-2 हजार रुपये म्हणजे वर्षाला 6,000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात. तर PM किसान व नमो शेतकरी योजनेअंतर्गत वर्षाला 12,000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत वर्षाला आपल्या खात्यामध्ये एकूण 18,000 रुपये जमा केले जातात. तर लाडकी बहीण योजनेच्या अटीमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. लाडकी बहीण योजनेच्या अटीमध्ये आपल्याला हे देखील आधी सांगितलेलं आहे, सुरुवातीपासून सांगितलेलं आहे की तुम्हाला कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त मानधन मिळत असेल, आर्थिक लाभ जर तुम्हाला शासनाकडून मिळत असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तर मित्र हो, ज्या लाडक्या बहिणी PM किसान व नमो शेतकरी योजनेमध्ये पात्र आहेत त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ मिळू शकतो, मिळतो. कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत वार्षिक 18,000 रुपये मिळतात आणि PM किसान व नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक 12,000 रुपये मिळतात. म्हणजे PM किसान व नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक 12,000 रुपये जर पकडले तर दर महिन्याला त्यांना फक्त 1,000 रुपये दिले जातात PM किसान व नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे मिळून. म्हणजेच PM किसान योजनेअंतर्गत 500 रुपये दरमहा व नमो शेतकरी योजनेअंतर्गत 500 रुपये दरमहा, अशा प्रकारे एकूण दोन्ही योजनांचे मिळून दरमहा 1,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. त्यामुळे त्यांना लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ मिळू शकतो. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत मात्र त्यांना 1500 रुपये दरमहा मिळणार नाहीत.
तर दरमहा त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. तर आपल्या लक्षात आला असेल की लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या बहिणी पात्र आहेत त्या बहिणींना PM किसान व नमो शेतकरी योजनेचा देखील लाभ मिळणार आहे. त्यांना PM किसान योजनेचा पुढील येणारा 19वा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर एकंदरीत काय, तर ज्या पात्र बहिणी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहेत, PM किसान नमो शेतकरी योजनेमध्ये पात्र आहेत, त्या बहिणींना वार्षिक एकूण रक्कम जी आहे ती शासनातर्फे आर्थिक लाभ म्हणून 18,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजेत. आणि ज्या बहिणी फक्त लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहेत त्या बहिणींना लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये म्हणजे एकूण वार्षिक 18,000 रुपये त्यांना आर्थिक लाभ जो आहे तो शासनातर्फे दिला जातो. त्यांच्या खात्यामध्ये आर्थिक लाभ जो आहे तो 18,000 रुपये वार्षिक जमा केला जातो. तर अशा प्रकारे मित्र हो, आपल्या लक्षात आलेला असेल की लाडकी बहीण योजनेमध्ये व PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये ज्या बहिणी पात्र आहेत त्या बहिणींना तिन्ही योजनांचा लाभ नेमका कशा पद्धतीने मिळणार आहे, त्या बहिणी तिन्ही योजनांमध्ये नेमक्या कशा पद्धतीने पात्र होणार आहेत. तर ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.